हे अपयश, ही नाचक्की, ही शिक्षा, हा मृत्यू, कधी निसर्गाचा आघात तर कधी नशिबाचा विश्वासघात. कित्येक गोष्टींनो तुम्ही सगळे माझ्यासमोर येऊन मला घाबरवण्याचा प्रयत्न करताय. वेदनेने कित्येक वेगवेगळी रूपं धारण केलेली आहेत मला घाबरवण्यासाठी, कधी शारीरिक तर कधी मानसिक. पण ही फक्त वेदनाच तर आहे. जर मी सहन करू शकतोय तर ती क्षुल्लक आहे आणि जर माझ्याच्याने सहनच झालं नाही तर ती क्षणिक असेल. सेनेकाचं एवढंच वाक्य पुरेसं आहे आपल्यातली प्रत्येक भीती पळवण्यासाठी. जर ही वेदना माझ्याकडून सहन केल्या जाते तर तिच्याविषयी तक्रार करण्यात काहीच अर्थ नाही, आणि ती सहन होणारच नसेल तर तिच्यात माझा अंत होईल आणि ती क्षणिकच असेल. काही गोष्टींमध्ये आपण काहीच बदलाव करू शकत नाही. त्या जशा समोर आल्या तशाच सहन कराव्या लागतील. पण त्यांच्याविषयी तक्रार न करता त्यांना ताठ मानेने समोर जाऊन आपण आपल्यातला धाडस टिकवून ठेवू शकतो. या अपयशामुळे, वेदनेमुळे आणि दुःखामुळे आपली हार न होणे आणि आपलं समाधान न गमावणे यापेक्षा मोठा विजय कोणता असू शकतो?